नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मोत्याचे रंगबिरंगी फुलपाखरू कसे बनवायचे याचा व्हिडिओ दाखवणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण हे रंगबिरंगी फुलपाखरं कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला आता काय साहित्य लागणार आहे हे आधी आपण बघून घेऊयात. यासाठी 5 नंबरचे गुलाबी रंगाचे मोती घेतले आहेत मी, त्याचप्रमाणे 5 नंबरचे मोती रंगाचे रंग घेतले आहेत आणि 5 नंबरचेच हे मी चिंतामणी कलर किंवा स्काय ब्ल्यू कलरचे मोती तुम्ही याला म्हणू शकता, हे मोती घेतले आहेत. 7 नंबरची सुई घेतलेली आहे, 40 नंबरचा तंगूस धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता मी इथे सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि याच्या सगळ्यात शेवटी इथे आपण गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण धाग्यामध्ये एक मोती रंगाचा मोती घ्यायचा आहे, त्यानंतर एक स्काय ब्लू कलरचा मोती घ्यायचा आहे, परत एक मोतिया कलर रंग घ्यायचा आहे आणि परत एक स्काय ब्लू कलरचा रंग घ्यायचा आहे. एक मोती, एक स्काय ब्लू, एक मोती, परत एक स्काय ब्लू असे 4 मोती मी एका वेळेला घालून घेतलेले आहेत. आता जो आपला पहिला मोती आपण घातलेला आहे या पहिल्या मोत्यातून उलट दिशेने आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. यानंतर हा जो आपला राऊंड आहे हा व्यवस्थित घट्ट बसावा यासाठी हा जो आपला धागा आहे हा मी चारही मोत्यातनं परत एकदा बाहेर काढून घेते आहे. ही स्टेप अगदी सोपी आहे. मी ऑलरेडी तुम्हाला असे राऊंड्समधले बरेच व्हिडिओ शिकवलेले आहेत, त्यामुळे तुम्हालाही आता बऱ्यापैकी हे जमत असावं. आता परत आपल्याला ह्याच्यावरती हा एक राऊंड आपला इथे तयार झालेला आहे. ह्या राऊंडच्या वर आपल्याला अजून एक राऊंड बनवायचा आहे. त्यासाठी मी एक स्काय ब्लू कलरचा मोती घेते, एक मोती कलरचा मोती घेते आणि परत एक स्काय ब्लू कलरचा मोती घेते. आणि ज्या पांढऱ्या मोत्यातनं हा धागा बाहेर निघालेला आहे त्याच पांढऱ्या मोत्यातनं उलट दिशेने सुई मी बाहेर काढून घेते अशा प्रकारे. आता परत काय करायचं आहे आपल्याला, या 3 मोत्यातून धागा परत आपल्याला फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हे राऊंड्स जे आहेत हे घट्ट बसतील आणि आपलं फुलपाखरू जे आहे ते अगदी व्यवस्थित होईल. त्याचप्रमाणे मी जे आता हे रंग वापरलेले आहेत हेच तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुमच्याकडे जे रंग अवेलेबल आहे त्या रंगात तुम्ही बनवलं फुलपाखरू तरीही चालेल, कारण फुलपाखरूला स्पेसिफिक असा रंग नसतो, तुम्हाला हव्या त्या रंगात तुम्ही फुलपाखरू बनवू शकतात. आता परत मी वरच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. यावर आपल्याला परत एक तिसरा राऊंड घ्यायचा आहे, त्यामुळे धाग्यामध्ये मी परत एक स्काय ब्लू कलरचा मोती घेते, एक मोतिया कलरचा मोती घेते आणि एक स्काय ब्लू कलरचा घेते आणि सेम प्रोसेस आपल्याला ज्या मोती रंगाच्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघाला आहे त्याच मोत्यातून उलट दिशेने मी सुई परत घालून घेतलेली आहे आणि परत आपण प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहोत, धागा फिरवून घेणार आहोत. हे तुम्हाला प्रत्येक वेळेला करावंच लागणार आहे. जर तुमच्याकडे 50 नंबरचं तंगूस असेल तर तुम्ही हे नाही केलं तरी चालेल. माझ्याकडे आता 50 नंबरचा तंगूस नव्हता, त्यामुळे मी 40 नंबरच्याच तंगूसमध्ये आता हे बनवतीये. आता हे बघा, इथे आपल्याला याच्यावर 3 राऊंड बनवून घ्यायचे आहेत ह्या साईडला आणि 3 राऊंड ह्या साईडला बनवून घ्यायचे आहेत स्काय ब्लू रंगाचे किंवा चिंतामणी रंगाचे. मी धाग्यामध्ये 1 2 3 मोती स्काय ब्लू रंगाचे घालून घेते आणि ज्या मोत्यातून आपला धागा बाहेर निघालेला आहे त्या स्काय ब्लू रंगातनं त्याच मोत्यातनं आपण वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घेऊयात अशा प्रकारे. यानंतर पुढे सरकायचं आहे, या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आपल्याला आणि ह्या मोत्यावर आपल्याला पुन्हा एक स्काय ब्लू रंगाचा राऊंड तयार करायचा आहे. त्यामुळे धाग्यामध्ये मी परत 3 मोती घालून घेते आहे आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघाला आहे त्याच मोत्यातनं उलट दिशेने मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत ह्या 2 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि इथे परत आपल्याला एक स्काय ब्लू रंगाचा राऊंड तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे परत धाग्यामध्ये मी 1 2 आणि 3 स्काय ब्लू रंगाचे मोती ॲड करून घेतलेले आहेत आणि त्याच मोत्यातून वरच्या दिशेने परत आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. जसं मी तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगितलं होतं की आपल्याला दोन्ही साईडला 3-3 राऊंड घ्यायचे आहे. या साईडचे आपले 1 2 3 राऊंड झालेलं आहे. आता परत आपल्याला सेम ह्या साईडला पण 3 राऊंड करायचे आहे, पण त्याआधी आपण हा जो पहिला जो मोती आहे हा मोती सोडून द्यायचा आहे आपल्याला आणि हे जे 2 मोती आहेत वरचे ह्या 2 मोत्यांवर परत 2-2 राऊंड तयार करायचे. त्यामुळे मी काय करते, हा जो आपला सगळ्यात मधला जो राऊंड आहे मधल्या राऊंडच्या वरच्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेते अशा प्रकारे आणि इथे परत 3 स्काय ब्लू रंगाचे मोती ॲड करते आणि इथे एक माझा राऊंड परत तयार होईल. त्याच मोत्यातून आपण सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे आणि 1 2 3 4 4 मोत्यातून आपण सुई त्या साईडला सरकवून घेऊयात.
हे बघा, हे जे फुलपाखरू आहे याचे 1 2 3 हे राऊंड आपण पूर्ण केले. वरती 1 2 राऊंड करायचे आणि त्याच्यावरती 1 करायचा आहे. तर म्हणून आता इथे आपण पुढे सरकून इथे पण एक राऊंड आपल्याला करायचा आहे. दुसऱ्या मोत्यातून परत सुई खाली शेजारी काढली आहे आणि ह्या 2 मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घेते. इथे आपल्याला धाग्यामध्ये 2च मोती ॲड करायचे आहेत स्काय ब्लू रंगाचे आणि 1 2 या 2 मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि हा जो मोती आहे 1 नंबरचा जो राऊंड आहे या 1 नंबरच्या राऊंडवर आपल्याला वरती अजून एक राऊंड तयार करायचा आहे. त्यामुळे ह्या राऊंडवर मी वरच्या मोत्यावर जाऊन इथे आणखीन 3 मोती ॲड करणार. इथे 1 2 3 आणि इथे आपला अजून एक जो राऊंड आहे हा इथे पूर्ण होणार अशा प्रकारे. तर इथली जी वरची स्टेप आहे आपली ही इथे पूर्ण झालेली आहे. आधी मी तुम्हाला एका साईडची पाकळी कशी बनवायची ते दाखवते. दुसऱ्या साईडची पाकळी पण सेम तशीच बनवायची आपल्याला. हे बघा, आता इथे व्यवस्थित पुन्हा एकदा बघा, मी 1 2 3 हे राऊंड तयार करून घेतले आणि सगळ्यात जो वरचा राऊंड आहे त्या राऊंडवर मी 1 2 3 हे 3 राऊंड तयार केले. त्यानंतर मधला राऊंड आणि त्याच्या शेजारच्या राऊंडवर परत 2 राऊंड तयार केले आणि त्याच्यावरती सगळ्यात कॉर्नरच्या राऊंडवर एक राऊंड घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पांढरा राऊंड आहे 2 नंबरचा, पांढरा आणि स्काय ब्लू, ह्या राऊंडवर आपल्याला फक्त 1 आणि 2 इथे 2च राऊंड तयार करायचे आहे. त्याचप्रमाणे सेम खालच्या राऊंडवर 1 आणि 2 असे 2च राऊंड तयार करायचे आहे. मग आता माझी जी सुई आहे ती मी इथपर्यंत घेऊन येते, खाली आणते मी सुईला. प्रत्येक मोत्यातून सुई व्यवस्थित बाहेर काढायची आहे आणि ह्या 2 मोत्यातून सुई मी खालच्या दिशेने बाहेर काढून घेते. आता इथे बघा, इथे आपल्याला इथे एक राऊंड आणि इथे एक राऊंड तयार करायचा आहे. यासाठी मी धाग्यामध्ये 2 चिंतामणी रंगाचे स्काय ब्लू रंगाचे मोती घेतलेले आहेत. 1 2 या 2 मोत्यातून आपण सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेऊ आणि परत पुढच्या 1 2 3, हे बघा शेजारच्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि त्यानंतर याच्या वरच्या एका मोत्यातनं सुई मी बाहेर काढली. त्यानंतर हा जो मोती आहे या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. टोटल 3 मोत्यातनं मी सुई बाहेर काढलेली आहे.
ही जी वीण आहे ही तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, त्यामुळे म्हणजे आतापर्यंत मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. ज्यांनी व्हिडिओ बघितले नाही आहे माझे त्यांनी आधीचे व्हिडिओ व्यवस्थित बघा, मी बेसिक एक्सप्लेन केलेलं आहे त्याच्यामध्ये. आता इथला एक राऊंड आपला इथं ह्या राऊंडवर आपण 3 राऊंड घेतले, ह्या राऊंडवर आपल्याला 2 राऊंड घ्यायचे, तर हा एक राऊंड त्यातला पूर्ण झालेला आहे. इथे आपल्याला दुसरा राऊंड घ्यायचा आहे, त्यासाठी धाग्यामध्ये मी 2 स्काय ब्लू मोती घालून घेतले आणि 1 2 या 2 मोत्यातून आपण सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. अशा प्रकारे परत बघा इथे 2 मी राऊंड घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे इथं हा जो खालचा मोती आहे, हा जो राऊंड आहे ह्याच्या शेजारी पण आपल्याला 1 आणि 2 असे 2 राऊंड घ्यायचे आहेत. त्यामुळे आता सुई आपण इथपर्यंत घेऊन येऊयात. त्यामुळे मी सुई फक्त फिरवती आहे आता. या 2 मोत्यांमध्ये आपल्याला एक राऊंड तयार करण्यासाठी परत 2 मोती घ्यायचे आहेत आणि ह्या 2 मोत्यातून सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे त्याच्या शेजारी पण दुसरा राऊंड तयार करायचा आहे, त्यामुळे मी खालच्या मोत्यातून सुई काढली बाहेर आणि वरच्या 2 मोत्यातून वरच्या दिशेने सुई बाहेर काढली. अशा प्रकारे इथे आपल्याला अजून एक राऊंड हवा आहे, त्यामुळे मी 2 चिंतामणी रंगाचे किंवा स्काय ब्लू रंगाचे मोती घालून घेतले आणि ह्या 1 2 मोत्यातनं परत आपण सुई बाहेर काढून घेऊ. हे बघा, आणि आता हा जो मोती आहे आपला, ह्याच मोत्यावर आपल्याला अजून एक राऊंड घ्यायचा आहे. त्यामुळे मी ह्या मोत्याच्या हा जो आपला इथला मोती आहे शेवटचा, या मोत्यावर ह्या राऊंडवर आपल्याला आणखीन 3 मोती घ्यायचे आहेत इथे आणि खाली एक राऊंड तयार करायचा आहे. अशा प्रकारे मी इथून सुई बाहेर काढते. इथून वरती फक्त मी पॅक करण्यासाठी म्हणून घेते आणि इथे आपली एका साईडची जी पाकळी आहे ही इथे पूर्ण झालेली आहे. आता परत आपल्याला पुढच्या साईडची पाकळी बनवण्यासाठी इथे स्काय ब्लू वरच्या साईडला जसं मी आधी केलं होतं 1 2 3 3 आपल्याला इथे स्काय ब्लू रंगाचे राऊंड तयार करायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या लाईनवर 2च स्काय ब्लू रंगाचे राऊंड तयार करायचे आहेत आणि तिसऱ्या मोत्यावर पण आपल्याला इथे 2च स्काय ब्लू रंगाचे राऊंड तयार करायचे आहेत. आणि इथे खाली आपल्याला, ठीक आहे, मी तुम्ही इथे इतकं बनवून घ्या, त्यानंतर इथे गाठ मारून तुम्ही इथे धागा तोडून घेतलास तरी चालेल किंवा तुम्ही डायरेक्टली धागा इथपर्यंत घेऊन आला तरी चालेल.
आता हे बघा, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं की पहिली जी आपली पहिला जो आपला इथे राऊंड आहे, इथे आपल्याला 1 2 3 आपल्याला राऊंड करायचे. जसं मी इथे 3 राऊंड करून घेतलेले होते किंवा दाखवले होते, त्याचप्रमाणे मी इथे 3 जे राऊंड आहेत पहिल्या याला ते करून घेतलेले आहेत. या पहिल्या राऊंडच्या वर आपल्याला इथे 2 राऊंड परत तयार करायचे असतात मधल्या राऊंडपासून. मी तुम्हाला ही प्रोसेस परत एकदा दाखवून देते. मी मधल्या मोत्यातनं वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. 1 2 3, 3 मोती मी ॲड केलेले आहेत आणि ह्या मोत्यातनं त्याच मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेते. त्यानंतर पुढच्या मोत्यामध्ये जायला फक्त मी इकडे सरकवतीये माझी, आपल्याला इकडे एक राऊंड तयार करायचं, त्यामुळे मी सुई ह्या साईडला घेऊन आले फक्त. अशा प्रकारे इथे एक राऊंड तयार करायचा आहे आपल्याला, त्यासाठी मी 2 स्काय ब्लू कलरचे मोती घालून घेतले. या 1 2 या 2 मोत्यातनं इकडे सुई बाहेर काढून घेतली. यानंतर आपण इथे ह्या मोत्यावर आपण एक राऊंड वाढवला आहे, त्याचप्रमाणे इथे ह्या मोत्यावर आपल्याला वरती एक राऊंड वाढवायचा आहे, त्यामुळे मी वरच्या दिशेने मोत्यातून सुई बाहेर काढली. त्यानंतर परत इथे या मोत्याच्या वरच्या दिशेने परत सुई बाहेर काढून घेतली. इथे आपण परत धाग्यामध्ये 3 स्काय ब्लू मोती घालून घेऊयात आणि त्याच मोत्यातून आपण परत सुई बाहेर काढून घेऊ. हे बघा, इथे मी 3 राऊंड घेतले, याच्यावरती मी 2 राऊंड घेतले आणि ह्या सगळ्यात कॉर्नरच्या राऊंडवर मी आणखीन एक राऊंड वाढवला. आता ज्याप्रमाणे मी तुम्हाला इथे दाखवलं होतं, पहिल्या राऊंडवर 3 राऊंड, दुसऱ्या राऊंडवर आणखीन 2 राऊंड, त्याचप्रमाणे इथे तुम्हाला 2 राऊंड करायचे आहेत आणि याच्यावर पण खाली इथे 2 राऊंड करायचे आहेत. तर तुम्ही इथले 2 आणि इथले 2 हे 2 राऊंड तुम्ही परत करून घ्या, म्हणजे हे 2 राऊंड आणि हे 2 राऊंड म्हणजे टोटल 4 राऊंड तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर पुढे कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. आता इथे तुम्हाला हे 2 राऊंड इथे कंप्लीट करून घ्यायला लावले होते, हे राऊंड मी इथे कंप्लीट केलेले आहे. आता इथे आपण जसे ह्या राऊंडवर खाली एक राऊंड वाढवलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्याला ह्या राऊंडवर एक राऊंड वाढवायचा आहे. त्यामुळे आता मी काय करते, याच्या खालच्या दिशेने सुई सरकवून घेते. हा जो राऊंड आहे याच्यावर आपल्याला एक राऊंड वाढवायचा आहे फक्त.
धाग्यामध्ये मी 3 स्काय ब्ल्यू मोती घालून घेते आणि त्याच मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेऊयात अशा प्रकारे. अशा प्रकारे इथे आपलं एवढं झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे आपलं असं असणार आहे फुलपाखरू. इथे आपल्याला 2 तुरे करायचे आहेत, त्यामुळे काय करायचं आहे, इथे तुमची सुई आता इथे आहे तर इथून सुई इथे सरकवण्यापेक्षा काय करायचं, धागा इथे कट करायचा आणि परत इथून तुम्ही परत सुई या पांढऱ्या मोत्यातून बाहेर काढली तरीही चालेल. आता हे बघा, या पांढऱ्या मोत्यातनं मी सुई परत बाहेरच्या दिशेने काढून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये आपण काय करणार आहे, 5 पांढरे मोती घालून घ्यायचे. 1, 2, 3, 4 आणि 5. 5 पांढरे मोती घालायचे. त्यावर मी एक गुलाबी मोती घालते. स्काय ब्ल्यू रंगाला गुलाबी मोती चांगला दिसेल म्हणून मी गुलाबी मोती घालून घेतलेला आहे. तर इथली स्टेप व्यवस्थित बघा. हा गुलाबी मोती सोडून हे जे 5 मोती आहेत त्या मोत्यातून आणि परत ह्या मधल्या मोत्यातून पांढऱ्या डायरेक्टली इकडच्या दिशेने उलट दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पांढरा मोती मी सोडून दिलेला आहे. हे 5 मोती आणि हा 6वा मोती, यातून एकाच वेळेला सुई आपल्याला उलट दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे मी 5 हे मोती आणि इथला खालचा एक मोती अशा 6 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे इथलं जे एक आपला तुरा आहे हा पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या तुऱ्यासाठी परत आपण धाग्यामध्ये 5 पांढरे मोती घालून घेऊ. 3, 4 आणि 5. 5 पांढरे मोती आणि एक गुलाबी मोती घालून घ्यायचा आहे धाग्यामध्ये. हा आपण दुसऱ्या बाजूचा तुरा बनवतोय. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, परत हा गुलाबी मोती जो आहे हा सोडून हे जे गुलाबी मोती आपण बाजूलाच काढला डायरेक्ट, आणि हे जे 5 मोती आहे त्यातून एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. आणि हा जो मधला मोती आहे परत त्याच मोत्यातून उलट दिशेने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. उलट दिशेने मी परत सुई बाहेर काढते आहे.
आणि कुठल्या पण एका खालच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची इथे. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे तर एक गाठ मारून घ्यायची आहे. वरच्या दिशेने सुई बाहेर काढते, या मोत्यातून अशी धाग्यातून टाकते अशी, आणि इथे आपण नकळत अशी बारीक गाठ मारली मी इथे, आणि इथे धागा कट करायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्या इथे हे फुलपाखरू जे आहे ते बनून रेडी आहे. असे मी वेगवेगळ्या रंगामध्ये हे 4 फुलपाखरू बनवलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या रंगात, तुमच्याकडे 4-5 रंग असतील तरीसुद्धा त्यात तुम्हाला बऱ्याच वेगवेगळे कॉम्बिनेशन करून हे फुलपाखरू बनवता येतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.